भिवंडी तालुक्यातील अंजूर गावामध्ये रामनवमी उत्सव निमित्ताने यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रा उत्सवाच्या तत्पश्चात भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती स्पर्धेला संपूर्ण जिल्हाभरातून व विविध राज्यातून देखील अनेक कुस्तीगीर उपस्थित होते. उपस्थित कुस्तीगीरांनी आपल्या खेळाचे प्रदर्शन केले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंजूर ग्रामस्थांच्या वतीने या कुस्ती स्पर्धेचे आयोजन गेली अनेक वर्षापासून करण्यात येते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये ही कुस्ती स्पर्धा यशस्वीपणे पार पडली.
पिंपलघरचा पैलवान आणि पवन चौधरी चौधरपाड्यांना बिनजोड जोड द्या. एक पवन चौधरी आणि विकी पाटील यांना जोड द्या. कर्मिका चला लवकरात लवकर जोड द्या. उष्णता वाढत चाललेली आहे. चौधरपाडचा हा पेलवान आहे, त्याला देखील लवकरात लवकर जोड द्या. जय भोईरला जोड द्या. गोवेगावचा पेलवान रुबाबदार भोकड. एक हजार रुपये पुरस्कार. जय पाटील कोनगावचा पहलवान मिक्सर आणि एक हजार रुपये रोख रक्कम. कुस्ती ही बरोबरी अभिनंदन. जबरदस्त ही कुस्ती झाली होती. सरते शेवटी पंकज मात्र पिंपळास भिवंडीचा हा पेलवान याने बाजी मारलेली आहे. अभिनंदन.
बस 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 आता नको. बस बस
कांत पाटील साहेबांनी.